नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज आपण पाहणार आहोत पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी येणार आहे आणि त्यासाठी 19वा हप्ता येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुराय या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर 19वा हप्ता येण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार, कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, संपूर्ण शेतकरी मित्रासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनी अतिशय लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, कोणकोणते तुम्हाला प्रोसेस कंप्लीट करून घ्यावं लागेल, तर 19वा हप्ता तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला येईल, त्यांनी त्याची प्रोसेस कंप्लीट केली असेल तर तुम्ही तुमची कागदपत्राची पूर्तता ना केल्यास तुम्हाला सुद्धा हा शेतकऱ्याचा जो पीएम किसान योजनेचा नरेंद्र मोदी यांचा तो जो हप्ता आहे तो हप्ता येणार नाही. तर तो येणारा हप्ता हा 24 तारखेला 24 फेब्रुवारी 2025 रोजी येणार आहे. तर तुमच्या अकाउंटला सुद्धा मेसेज येतो. तर तुम्हाला याच्या अगोदर 24 फेब्रुवारीच्या अगोदर दोन अर्जंट कामे करावी लागणार आहेत. ती कोणकोणती कामे करावी लागणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे ते म्हणजे ई केवायसी करून घ्यायचं आहे. तर ई केवायसी करणं अतिशय गरजेचं आहे. तर वारंवार ई केवायसी केलं तर नाही तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला जे पीएम किसान योजनेचे पैसे येतात ते पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार नाहीत. तर ई केवायसी कशी करायची, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये पाहू. तर तुम्हाला सुरुवातीला लागतं ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हे अतिशय <clears throat> गरजेचं कार्ड आहे. तर ई केवायसी कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं, तर तुम्हाला शेजारचं जे आधार सेंटर असेल, जे डॉक्युमेंट फॉर्म भरले जातात त्या फॉर्मचं सेंटर असेल, नंतर तुम्ही बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ई केवायसी प्रोसेस कंप्लीट करू शकता. नंतर तुमचा 7/12 उतारा, ज्याच्या नावावरती तुम्ही आयडी कार्ड काढले त्याच्यावरतीच तो 7/12 उतारा असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर 7/12 उतारा नंतर कधी कधी तुमच्यासाठी पत्त्याचा पुरावा मागण्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड हे मागितलं जातं, पण महत्वाचं आधार कार्ड आणि 7/12 उतारा हे मालकी प्रमाणपत्र म्हणून हे दोन गोष्टी मागितल्या जातात. तर हे दोन कागदपत्र तर तुम्ही तिथं जायचं, नंतर तुमचे आधार कार्डाचा नंबर, नंतर तो 7/12चा नंबर, नंतर पासबुक, हे नंतर तुमच्या खात्यावरती पासबुक जे अपलोड ई केवायसी कंप्लीट करण्यासाठी पासबुक सुद्धा आवश्यक असतं. तर हे तिथे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला आधार सेंटरला किंवा बँकेमध्ये जाऊन तुमची ही प्रोसेस ई केवायसी जी कंप्लीट करायची, ही कंप्लीट नाही केले तर तुमच्या अकाउंटवर पैसे येण्याला अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणून 24 तारखेच्या आतमध्ये हे नाव काम तुम्हाला अतिशय काम करणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचं जे लिंक आहे त्या लिंकला आधार कार्ड लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. तर आधार कार्ड लिंक करणं नाही केला तर आधार कार्ड नाही लिंक केलं नाही तर तुमच्या अकाउंटला पैसे येऊ शकत नाही. पण तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला पैसे येतील, पण तुमच्या अकाउंटवरती पैसे येणार. त्यामुळे तुमचं पीएम किसान योजनेचे पैसे येतात त्या पीएम किसान योजनेच्या सॉफ्टवेअरवरती जायचं, सॉफ्टवेअरवरती जायचं, नंतर तिथं तुमचा आधार नंबर अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला थंबनिंग सुद्धा मागितलं जातं, तिथं जाऊन थंबनिंग करायचं. ते कुठं हे सगळे प्रोसेस कुठं करायचं हे सुद्धा आधार सेंटरमध्ये केलं जातं. आधार सेंटरमध्ये जाऊन जे आधार सेंटरवाल्याला सांगायचं की माझं eKYC complete करायचं आहे. नंतर जे माझी PM किसान योजना आहे, या PM किसान योजनेचं आधार कार्ड लिंक करायचं आहे. ही झाली दुसरी स्टेप. तर दुसरं पाहायला गेलं तर दुसरी गोष्ट कोणती करायचं, तर PM किसान योजनेचा हप्ता येण्यासाठी तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे बँक पासबुक आहे, नंतर कागदपत्राची संपूर्ण चेक करायची. तर अनेक लोकांना 18वा हप्ता भेटलाय, 17वा हप्ता भेटला असेल, पण आता जे PM किसान योजनेमध्ये घोटाळा झाल्यामुळं अनेक लोकांना हे आता केंद्र सरकारने काही सूचना कडक करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं जे नरेंद्र मोदी सरकारने काही नियम कडक करण्यात आले आहेत, तर त्यासाठी तुम्हाला कागदपत्र म्हणजे तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला सुद्धा त्याचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे जे बँक पासबुकचं नाव आहे, बँक पासबुकवरचं नाव आहे तेच आधार कार्डवरती नाव आहे का चेक करून घ्यायचं आहे. तर ते नाव नसेल तर तुम्हाला नावामध्ये तफावत आढळत असेल तर तुम्हाला बँक जे PM किसान योजनेचे पैसे येतील ते यायला अडथळा निर्माण होऊ शकतो. तर जे बँक पासबुकवरती नाव आहे तेच आधार कार्डवरती आहे का चेक करून घ्यायचं आहे. नंतर जे दुसरं कार्ड असणं म्हणजे तुमचं जे शेतकऱ्याचं एक परवा एक योजना आली होती बँक शेतकरी ID card, ते म्हणजे शेतकरी ID card हे अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकरी ID card काढणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर इथून पुढे जो हप्ता येणार आहे PM किसान योजनेचा, तो हप्ता तुमच्याकडे PM किसान कार्ड नसेल तर तुम्हाला आता PM किसान कार्ड कसं काढायचं याची माहिती सुद्धा मी युट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे. तिथं जाऊन तुम्ही PM किसान कार्ड काढायचं कसं काढायचं याच्याबद्दल तुम्ही मी माझ्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही क्लिक सुद्धा करू शकता आणि तिथून PM किसान कार्ड जे ID card आहे, PM किसान शेतकरी कार्ड ID card, तिथे त्याच्याबद्दल माहिती, कागदपत्र कोणकोणती लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड, नंतर आधार कार्ड, नंतर तुमचा सातबारा, नंतर जे कागदपत्र कोणकोणती लागतात त्याच्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड, नंतर आधार कार्ड, नंतर तुमचा सातबारा, नंतर जे <clears throat> वेगवेगळे तुम्ही कुठे राहता याच्याबद्दल माहिती दिली, नंतर तुमच्या शेतातून किती उत्पन्न येतं याच्या माहिती सुद्धा, नंतर उत्पन्नाचा दाखला, एवढे कागदपत्र लागतात. ती कागदपत्र घेऊन तुम्ही आधार सेंटरला गेलं तर तुमचं शेतकरी ID card बनवून भेटेल. तर आता तुम्हाला जो हप्ता 19वा हप्ता भेटेल, पण 19वा हप्त्यानंतर जो 20वा हप्ता भेटणार तो 20वा हप्ता तुम्हाला शेतकरी ID card काढल्याशिवाय कंपल्सरी भेटणार नाही. शेतकरी ID card हे संपूर्ण शेतकरी लोकांना कंपल्सरी केलेलं आहे, त्यामुळे शेतकरी ID card काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या गोष्टी तुम्हाला जे बँक पासबुकवरती तुमचा बँक अकाउंट नंबर आहे, नंतर तुमचा IFSC code आहे, या सर्व गोष्टी चेक करून घ्यायचं. हे चेक नाही केलं तर तुमच्या दुसऱ्या तुमचं नाव ते असेल पण तुमचा बँक अकाउंट नंबर हे झाला, प्रॉब्लेम झाला तर तुमच्या नावाचे जे येणारे पैसे ते दुसऱ्या अकाउंटला सुद्धा जाऊ शकतात. तर ह्या म्हणजे संपूर्ण भारतामध्ये किती शेतकरी या PM किसान योजनेचा लाभ घेतात, तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये थोडाशी तरी बदल झाला तर हे पैसे तुमच्या दुसऱ्यांच्या सुद्धा अकाउंटला जाऊ शकतं. तर त्यामुळे जे आपलं PM किसान योजनेची प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलवर ते आधार सेंटरशी जायचं, नंतर आपलं आधार कार्डवरती नाव आहे का चेक करायचं, नंतर सातबारावरती तेच नाव आहे का चेक करायचं, नंतर तुमच्या बँकेवरती जो बँक अकाउंट नंबर आहे तो सुद्धा चेक करून घ्यायचा, नंतर तुमचा जो आपल्या बँकेचा IFSC code असतो तो IFSC code सुद्धा चेक करायचा. या गोष्टी सर्व चेक करून या गोष्टी सर्व चेक करूनच तुम्हाला पुढच्या प्रोसेसची माहिती दिलेली जाते. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. आता तुम्हाला पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता हा नरेंद्र मोदी सरकारने लवकरच देण्याचं घोषित केलेलं आहे. यासाठी आता जे बिहार आहे, बिहारमध्ये ब्रह्मनपूर जे गाव आहे त्या गावातून पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे अशी माहिती सुद्धा माध्यमातून येत आहे. आणि 24 तारखेला 100% पीएम किसान योजनेचे पैसे येतात. तर ह्या लाभ घेण्यासाठी जे जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला 5 गोष्टी सांगितल्यात. अनेकदा तुमची आठवण करून देण्यासाठी सांगतो, संपूर्ण कागदपत्राची चेक करून घ्या. तुमचं आधार कार्ड असेल, आधार कार्डवरती जे नाव आहे ते आधार कार्डवरती नाव स्पेलिंग सहित व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर तुमचं आधार कार्डवरती एक नाव असेल, नंतर तुमचं बँक पासबुकवरती नाव वेगळं असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा इथून पुढे हप्ता भेटणार नाही. तर दुसरी गोष्ट तुम्हाला आठवण करून देतो, आधार कार्ड कसं लिंक करायचं. तर आधार कार्ड लिंक करून तुम्ही आधार सेंटरला जाऊन तुम्ही आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड लिंक नसेल तर सुद्धा तुम्हाला पीएम किसान योजनेचे पैसे भेटणार नाहीत. तर तिसरी गोष्ट तुम्हाला ई-केवायसी कंप्लीट करायचं आहे. ई-केवायसी जे कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या ते आता तुम्हाला ह्याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय. तुम्हाला आधार कार्ड, नंतर पॅन कार्ड, नंतर रेशन कार्ड, नंतर तुमचा सातबारा उतारा हे कागदपत्र लागतात. तिथे जाऊन तुम्ही आधार सेंटरला जाऊन सुद्धा हे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून त्या आधार सेंटरला काय फी असते ती फी आकारली जाते, ती थोडीशी फी देऊन तुम्ही ह्या गोष्टीचं पूर्तता सुद्धा करू शकता. तर दुसरी महत्वाची गोष्ट आहे शेतकरी आयडी कार्ड. शेतकरी आयडी कार्ड काढणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. नंतर तुम्हाला जो आता 19वा हप्ता भेटेल, पण इथून पुढे जो 20वा हप्ता भेटणार आहे पीएम किसान योजनेचा तो हप्ता तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे शेतकरी आयडी कार्ड अतिशय महत्वाचं आहे. नंतर तुम्ही वेगवेगळ्या योजनाचा लाभ घेत असाल, आता जी महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी योजना आहे त्या नमो शेतकरीचा सुद्धा तुम्ही लाभ घेत असला, नंतर तुम्ही घरामध्ये वेगवेगळ्या लोकांचं पेन्शन योजना असेल, नंतर लाडकी बहीण योजना असेल, या संपूर्ण योजनेचा जो योजना, नंतर शेतातील शेती पंप असेल, कृषी पंप असेल, ट्रॅक्टर योजना असेल, नंतर गाय म्हैस पायल योजना असेल, या योजनेचा तुम्हाला संपूर्ण लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी आयडी कार्ड असणं अतिशय गरजेचं आहे. तर शेतकरी आयडी कार्ड असणं अतिशय गरजेचं का, की शेतकरी जे सरकार आहे, केंद्र सरकार आहे, जे महाराष्ट्र सरकार आहे, ह्या महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारला जाणून घ्यायचं की शेतकरी नेमका तुमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न किती आहे, नंतर काय शेतात काय लावलं याची संपूर्ण माहिती केंद्र सरकारला समजण्यासाठी, नंतर त्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ देण्यासाठी शेतकरी कार्ड आयडी कार्ड असणं केंद्र सरकारला अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्याची एक प्रोफाईल तयार केली जाते, शेतकऱ्याची संपूर्ण तुमची एक माहिती दिली जाते. त्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यामध्ये शेतामध्ये कोणकोणती पिके घेतो, नंतर शेतामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी लावल्यात, बागायत आहे का शेती, कोरडवाहू आहे, याची संपूर्ण माहिती त्या शेतकरी आयडी कार्डच्या प्रोफाईलमध्ये भरलेली जाते. त्यामुळे शेतकरी आयडी कार्ड काढणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या काही वेगवेगळे प्रश्न असतील तर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.